हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life & Swami Sevaमध्ये. दत्त जयंती 15 तारखेला दत्त जयंती आहे, त्याबद्दल त्याच्याकरताच विशेष हा व्हिडिओ. तर दत्त जयंती आपल्याला 15 तारखेला साजरी करायची आहे. शनिवारी 4 वाजून 49 मिनिटांनी किंवा 59 मिनिटांनी पौर्णिमा लागत आहे आणि दुसऱ्या दिवशी आहे रविवार. त्या दिवशी आपण करणार आहोत दत्त जयंती साजरी. तर ती दत्त जयंती आपल्याला कशी साजरी करायची आहे? तुम्हाला कुठे मांडणी करायची असेल तर तुम्ही एका व्यवस्थित जागेमध्ये मांडणी करू शकता किंवा तुमच्या देवघरातही तुम्ही तशीच मांडणी करू शकतात किंवा साईडमध्येही करू शकता, तुमची जशी इच्छा असते तशी. मस्त तुमचं मंदिर साफ करून घ्यायचं, स्वच्छ करून घ्यायचं, कापड बदलून घ्यायचा मंदिराचा. तुमच्या घरी स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल किंवा दत्तप्रभूंची मूर्ती असेल आणि ह्या दोन्हीही नसल्या तर तुमच्या इथे प्रतिमा असली तर प्रतिमावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आपण जसा रोज अभिषेक करतो तसाच अभिषेक आपल्याला घ्यायचा आहे. पण जर का तुम्ही षोडशोपचार पूजन केलं तर खूप उत्तम. पंचामृत वगैरे दुधाने स्वामींचा अभिषेक करायचा. दूध, तूप, दही, शहद, चंदन याने तुम्ही स्वामींचा अभिषेक करायचा. स्वामींची प्रतिमा असली, ज्यांच्याकडे स्वामींचा फोटो आहे आणि दत्त भगवंताचा मूर्ती नाही किंवा स्वामींची मूर्ती नाही तर ते फोटोवरती अभिषेक करू शकतात. तर ती कशी करायची? एक फूल घ्यायचं, फुलांनी हळूहळू पाणी त्याच्यावरती शिंपडायचं. तशा रीती तुम्ही अभिषेक प्रतिमाचा करू शकतात. आणि जर का तुमच्याकडे मूर्ती असली तर अतिउत्तम, तुम्ही मूर्तीची पूजा करा. मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक घ्यायचा आहे. तर तुम्हाला करायचं काय, आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक करताना मंत्रस्तोत्र घ्यायचे असतात, ते मी तुम्हाला सांगते. आधी तुम्ही जिथे स्थापना करणार आहात तिथे व्यवस्थित साफ स्वच्छ करून मस्त रांगोळी वगैरे पाडून घ्यायची. तुम्ही फुलाने रांगोळी पाडा किंवा तुम्ही आपण रांगोळीचे कलर्स येतात त्याने रांगोळी पाडू शकतात. बरेचसे लोक खूप व्यवस्थित सजवतात दत्त जयंती साजरी करताना, कारण दत्त जयंती ही स्वामी सेवेकऱ्यांकरता किंवा दत्त भगवंताच्या भक्तांकरता खूप म्हणजे खूप विशेष असते. तर या दिवशी खूप व्यवस्थित पूजा करायची. मी बघा माझ्या स्वामींचं हे आसन आहे, याच्या आजूबाजूला मी फुलांचे थोडेसे म्हणजे पंखुड्या करून त्या आजूबाजूला टाकून घेते आणि मग त्याच्यानंतर मला अभिषेक करायचा आहे. तर अभिषेकमध्ये आपल्याला काय करायचे नेमके, अभिषेक करताना तुमच्याकडे nitya seva असेल तर नित्यसेवामध्ये आपल्याला स्वामी स्तवन घ्यायचं आहे सर्वप्रथम. त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष, तुम्ही फलश्रुती नाही घेतली तरी चालेल. मग त्यानंतर आपल्याला पुरुष सूक्त, तर पुरुष सूक्त आपल्याला 16 वेळा घ्यायचं आहे आणि स्त्री सूक्त हेही आपल्याला 16 वेळा घ्यायचं आहे. जर का तुमच्याकडे एवढा वेळ नाही आहे तर तुम्ही पुरुष सूक्त 16 वेळा घ्या आणि स्त्री सूक्त एक वेळा घ्या, मग फलश्रुती घ्या आणि त्यानंतर पवमान सूक्त एक वेळा घ्यायचं. त्यानंतर शांती मंत्र आपल्याला घ्यायचा आहे. आणि तुम्हाला पुरुष सूक्त 16 वेळा घ्यायलाही जमत नाही आहे तर एक एक वेळा घ्या. मग एक वेळा पुरुष सूक्त, एक वेळा स्त्री सूक्त, त्यानंतर फलश्रुती आणि पवमान सूक्त आणि शांती मंत्र असा देखील तुम्ही अभिषेक करू शकतात. सर्व सेवा करण्याच्या आधी दीप प्रज्वलित करून घ्यायचं आणि गळती लावायची. बघा, गळती लावून तुम्ही जर का अभिषेक चालू केला तर त्याचा आपल्याला जास्त त्रास नाही होत, कारण गळतीमधलं पाणी किंवा गळतीमध्ये जे दूध नाही टाकायचं, कारण ते पितळाची असते, त्याच्यामध्ये दुधाचा अभिषेक तुम्ही त्याच्याने नाही करायचा. तर पाण्याचा अभिषेक करत असले तर गळती लावून द्यायची. पंचोपचार म्हणजे पूजा करायची स्वामीची. हे बघा, मी इथे गळती लावलेली आहे. असंच तुम्ही गळती लावून जे जे सेवा मी तुम्हाला सांगितल्या त्या करून घ्यायच्या. याच्यामध्ये तुम्हाला रामरक्षाही घ्यायची आहे. तर रामरक्षा आपल्याला हे पहिल्या ओवीपासून तर 9व्या ओवीपर्यंत घ्यायची आहे, त्याच्या पुढची नाही घ्यायची, कारण 9व्या ओवीपर्यंतच आपल्याला घ्यायचं असते. त्यानंतर सर्व फलश्रुती असते. रामरक्षा घ्यायची आणि रामरक्षा घेणी झाली की व्यवस्थित स्वामींचा अभिषेक कंप्लीट झाल्यावर ते त्यांना स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं आणि त्यांना वेगळे सुंदर असे कपडे नवीन आणलेले, हिना अत्तर आणि चाफ्याचे फुलं असतील तर खूप उत्तम, कारण स्वामी समर्थ महाराजांना चाफ्याचे फूल खूप जास्त आवडतात. स्वामी समर्थ महाराजांना चाफ्याचे फुलं वाहा, खूप चांगलं वाटते त्यांना. मला तर नाही भेटत, कारण इथे माझ्या भागात मला ते फुलं नाही मिळता, असतच नाही म्हणजे या साईडला. हे बघा, माझा इथे अभिषेक पूर्ण झालेला आहे आता स्वामींचा. तुम्हाला काय करायचे आहे, स्वामींना व्यवस्थित कपड्याने छान पुसून घ्यायचं, स्वच्छ करायचं, एकदम कोरडं पुसून घ्यायचं स्वामीचं. डोळे, कान, नाक, हळूहळू हे मी स्पीड वाढवली आहे म्हणून तुम्हाला असं दिसतंय. यांना स्थापित करून सुप्रतिष्ठितमस्तू सुप्रतिष्ठितमस्तू असं म्हणायचं. बघा माझे स्वामी कसे हसताय, खूप गोड आहेत ना माझे स्वामी. हिना अत्तर लावायचं स्वामींना.
त्यानंतर स्वामींना वस्त्र घालायचे. नवीन वस्त्र आणले असतील ते त्यांना व्यवस्थित घाला. स्वामींना थंडी लागते बरं, म्हणजे थंड वातावरण आहे खूप. अष्टगंध लावायचा, फूल वगैरे वाहून घ्यायचे स्वामींना, सुंदर असं सजवून घ्यायचं. जी आपल्या घरात प्रतिमा आहे तिला अशाच प्रकारे तुम्ही, हे बघा मी जसे लावते ना अष्टगंध, तसा तुम्ही अष्टगंधा ते प्रतिमाला लावत चला. मी तर त्यांचा जो अंगठा आहे ना पायाचा, तिथे अष्टगंधाचं एखादं फूल बनवते आणि ते सुद्धा तिथे लावते. आपल्याला आरती दाखवायची आहे, अगरबत्ती दाखवायची आहे, म्हणजे धूपमाग्रपयामी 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 असं म्हणून 3 वेळा अगरबत्ती दाखवायची. दीपम दर्शयामी दीपम दर्शयामी दीपम दर्शयामी असं म्हणून 3 वेळा स्वामींना अर्धचंद्राकार ओवाळायचं. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, नैवेद्यमध्ये ही जी सेवा मी तुम्हाला दाखवते ना, ही सेवा तुम्हाला दत्तजन्म होतो तेव्हा नाही करायची आहे. ही सेवा तुम्हाला सकाळी लवकर करून घ्यायची आहे, कारण दत्तजन्म ह्या 12:39 होतो, तेव्हा आपल्याला अध्याय वाचायचा आहे आणि ही सेवा आपली 8, 8:15 वाजेपर्यंत कंप्लीट करून घ्यायची, कारण 12 वाजता आपल्याला ह्या ग्रंथामधला चौथा जो अध्याय असतो ना तो वाचायचा असतो. त्याच्या आधी ह्या सर्व सेवा तुम्ही कंप्लीट करून घ्या. नैवेद्यामध्ये तुम्ही फळ, ड्रायफ्रूट्स वगैरे असतील ते, दूध किंवा खडी साखर जे असलं ना त्याचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. बरेचसे लोक ह्या दिवशी उपवास करतात. दत्तपौर्णिमा, दत्त जयंतीला आपण उपवास करतात, तर ज्यांचे उपवास असतील त्यांनी उपवास करायचा आणि ज्यांच्याकडून उपवास केला जात नाही ते उपवास न करताही ही सेवा करू शकतात. आपल्याला इथे चौथा अध्याय जो आहे ना तो वाचन करायचा आहे. याच्यामध्ये दत्तप्रभूच्या जन्माचं वर्णन आहे. तुम्हाला माहिती असेलच, जे गुरुचरित्र पारायण करतात त्यांना माहिती असेलच. तुमच्यासोबत जे दुसरे सेवेकरी असतील त्यांना तुम्ही सोबत घ्या, म्हणजे सोबतच ही सेवा करायची आहे. व्यवस्थित पूजा वगैरे मांडणी झाल्यावरती तुम्हाला ह्या अध्यायमध्ये जे 42वी ओवी आहे, हे बघा मी इथे दाखवते ना, त्याची झाली बालक, तिथपर्यंत वाचन करायचं आहे, बरोबर. हे इथे तुम्ही आले, त्याची झाली बाळका, त्यानंतर तुम्हाला 3 वेळा मोठमोठ्याने अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं 3 वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. आणि त्यानंतर आरती घ्यायची आहे. तर काय करायचं माहिती का, तुमच्यासोबत ज्या ताई वगैरे कोणी असतील, हे तुमचं वाचणं झालं की त्याची झाले बाळका तिथपर्यंत वाचून घ्यायचं. त्यानंतर बाकीचे सर्व जे सेवेकरी जे भक्त असतील त्यांनी आरती करायची आणि कोणीही एक व्यक्ती ह्या जो राहिलेला आपला अध्याय आहे तो पूर्ण करायचा. तेव्हा लगेच बसून जायचा, तो अध्याय पूर्ण करून घ्यायचा. आणि आरतीमध्ये तुम्ही दत्त महाराजांची आरती म्हणू शकतात, त्यानंतर स्वामीची आरती म्हणू शकतात, गणपतीची. मी तर गणपतीची म्हणते आधी, त्यानंतर स्वामीची म्हणते आणि त्यानंतर दत्तप्रभूंची आरती घेते. अशा प्रकारे तुम्ही आरती करून व्यवस्थित सेवाही करू शकतात. त्यानंतर तुम्हाला सामूहिक सेवा करायची असली तर खूप उत्तम. सामूहिक सेवेमध्ये तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचं चरित्र सारामृतचे 21 अध्याय घ्या. त्यानंतर दत्तबावनी, करुणा त्रिपदी, एक श्लोकी गुरुचरित्र किंवा श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राच्या माळा घ्या 11. त्यानंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे मंत्राची तुम्ही सेवा करू शकतात. तुम्हाला म्हणजे ज्या ज्या सेवा दत्तप्रभूंच्या आहे तुम्हाला माहितीच असेल त्या प्रकारे तुम्ही त्या सेवा करा. आणि नाहीच काही जमलं तर सारामृताचे 21 अध्याय, दत्तबावनी, करुणा त्रिपदी, स्वामी समर्थ महाराजांची एक माळ, दत्तप्रभूंचे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा त्या नावाची एक माळ घ्या. त्यानंतर ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः ह्या मंत्राचा तुम्ही उच्चार करा आणि त्यानंतर तुम्ही आरती घ्या. आरतीमध्ये तुम्ही तुम्हाला जे आवडत असलं ते. आणि हो, सर्वात खास म्हणजे ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरे बसले, मला हे दत्तगुरु दिसले, हे भजनसुद्धा म्हणा, माझं आवडतंय, तुम्हाला आवडत असलं तर म्हणा. त्यानंतर तुम्हाला दान करायचे आहे तर पिवळ्या वस्तूचे दान करायचे. पिवळ्या कलरचे वस्त्र तुम्ही ब्राह्मणाला किंवा एखाद्या गरीब मुलाला दान करू शकतात, पेढे दान करू शकतात, त्यानंतर केळे दान करू शकतात. त्यानंतर तुम्हाला म्हणजे खिचडी वगैरे दान करायची एखाद्या मंदिरामध्ये प्रसाद रूपात, तर तुम्ही तेही दान करू शकतात. पिवळ्या कलरची वस्तू हे तुम्हाला त्या दिवशी दान करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही दत्त जयंती साजरी करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करा. झालेली सेवा हे स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना. झालेली सेवा हे स्वामी चरणी अर्पण आणि सर्व स्वामी भक्तांना, सर्व दत्त भक्तांना दत्त जयंतीच्या खूप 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 शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.
आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणाचा वर्णाया मती देया रे. अगाध महिमा तव चरणाचा वर्णाया मती देया रे. जयंसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुरनर भ्रमहर्ता. जयंसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. मदन मनोहर ध्यान दिगंबर शमवी मम चित्ता. चरणी पादुका कटी मेखला जटा मुकुट माथा. जयंसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. पुराण पुरुषोत्तम त्या धरिले अगणित अवतारा. श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती दातारा. जयंसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. मूढमती अति पतित दीन परी आलो शरण तुला. कृपामृते निज स्वरूपे रमौनी उद्धरी दासाला. जयंसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुरनर ब्रह्महर्ता. जयंसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. आरती अवधूता. आरती अवधूता. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.